अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट येथील कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून 5,71,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे शहरातील झेंडीगेट परिसरात सुरू असलेल्या कत्तलखान्यावर छापा टाकून मुस्तकीम वहाब कुरेशी याला ताब्यात घेतले असून वहाब बाबूलाल कुरेशी, नासिर बाबूलाल कुरेशी, सुफियान कुरेशी हे फरार झाले आहेत. तर दुसऱ्या कारवाईत हासनेन सादिक कुरेशी, मुजक्कीर मुस्ताक कुरेशी, निसार अहमद मुख्तार कुरेशी यांना ताब्यात घेतले असून अख्तर हसन कुरेशी, माजिद सादिक कुरेशी, तौसिफ मुस्तफा कुरेशी, शहेबाज मुस्तफा कुरेशी, मुज्जू मुस्तफा कुरेशी हे फरार झालेत. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून 4,90,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संदीप पवार, अतुल लोटके, विजय ठोंबरे, संदीप दरंदले, रवींद्र घुंगासे, शिवाजी ढाकणे, आकाश काळे, विशाल तनपुरे यांनी केली आहे.